वय कितीही असलं तरी दिसलं नाही पाहिजे, दिलीप मानेंच्या वाढदिवस सोहळ्यात प्रणिती शिंदेंचं वक्तव्य. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश तुम्हालाच मिळेल, हीच एका काँग्रेसच्या लाडक्या बहिणीकडून शुभेच्छा असल्याचं मत सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रणिती शिंदे बोलत होत्या. वय कितीही असलं तरी दिसलं नाही पाहिजे. पहाटे लवकर उठणं, शाकाहारी खाणं आणि लवकर झोपणं हेच त्यांच्या तारुण्याचं कारण असावं, असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे. काही लोकांमुळे मागच्या वेळी चूक झाली होती, ती चूक दुरुस्त करून तुम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये परत आल्याचं शिंदे म्हणाल्या. पुढच्या काही महिन्यात विधानसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदे यांनी केलेलं वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. पहाटे लवकर उठणं, शाकाहारी खाणं आणि लवकर झोपणं हेच त्यांच्या तारुण्याचं कारण असावं, असंही प्रणिती शिंदे दिलीप माने यांना म्हणाले आहेत. साहेब आणि माझ्यामध्ये फरक असल्याचं तुम्ही म्हणालात, कारण शिंदे साहेबांनी आम्हा सगळ्यांपेक्षाही तुमच्यावर दुप्पट प्रेम केल्याचं शिंदे म्हणाले. संसदेत गेल्यावर तर अनेकजण म्हणतात की तुम्ही शिंदे साहेबांची मुलगी आहे का, असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
मी माने साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. त्यांचा 62वा वाढदिवस. वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे, ते माने साहेबांच्या कडे बघून कळतं. माने साहेब असू देत, म्हेत्रे साहेब असू देत, अजून आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय आहेत ते. आणि माने साहेब, मला असं वाटतं मगाशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत 62, आणि त्याच्या मागचा राज काय आहे? तर कधीही फोन करा त्यांना, सकाळी 5 आणि 7च्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठे आहात माने साहेब, फोन उचलतात एका रिंगमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलो आहे, लोकांना भेटतोय. मला असं वाटतं लवकर सकाळी उठणं, शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे तरुण अजूनही दिसतात.
Bureau report, SBN Marathi, Solapur.